नमस्कार मंडळी, महाराष्ट्राची हास्य जत्रा हा कार्यक्रम मराठी मनोरंजन सृष्टीतील एक लोकप्रिय कार्यक्रम आहे. आजवर या कार्यक्रमाने अनेक विनोदवीर दिले, जसे की समीर चौगुले, प्रसाद खांडेकर, ओंकार भोजने, गौरव मोरे, प्रभाकर मोरे, दत्तू मोरे, अरुण कदम यांच्यासोबतच नम्रता संभेराव, वनिता खरात, शिवाली परब यासारखे कलाकार घराघरात लोकप्रिय झाले. यातील काही कलाकारांनी मध्यंतरी महाराष्ट्राची हास्य जत्रा हा कार्यक्रम सोडला होता. यामध्ये ओंकार भोजने असेल, गौरव मोरे असेल किंवा मग पंढरीनाथ कांबळे किंवा मग विशाखा सुभेदार अशा कलाकारांनी त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे हा कार्यक्रम सोडला होता. परंतु याच कार्यक्रमातून घराघरात लोकप्रिय झालेला ओंकार भोजने याची पुन्हा एकदा महाराष्ट्राची हास्य जत्रा या लोकप्रिय कार्यक्रमात एंट्री होत आहे. ओंकारने झी मराठीच्या फू बाय फू या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राची हास्य जत्रा हा कार्यक्रम सोडला होता. परंतु ओंकार भोजनेची पुन्हा एकदा महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमात एंट्री होत आहे. या संदर्भाचा नुकताच एक प्रोमो सोनी मराठीने शेअर केला आहे. ओंकार भोजनेला पुन्हा एकदा हास्य जत्रेच्या मंचावर पाहिल्यावर ओंकारच्या चाहत्यांना आणि हास्य जत्रेच्या प्रेक्षकांना आनंद झाला आहे. ओंकार भोजने हा झी मराठीवर गेल्यानंतर तो पुन्हा कधीच दिसला नाही. त्याला परत बोलवा अशी अनेक प्रेक्षकांची मागणी होती. अखेर प्रेक्षकांच्या मागणीला यश आलं आहे. या कार्यक्रमाचे दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांच्या पुढाकाराने ओंकार भोजने हा हास्य जत्रेमध्ये पुन्हा आलाय. अग अग आई हा आवाज पुन्हा एकदा हास्य जत्रेच्या मंचावर ऐकायला मिळणार आहे, कारण सर्वांचा लाडका विनोदवीर ओंकार भोजने म्हणजेच कोकणचा कोहिनूर ओंकार भोजनेची हास्य जत्रेच्या मंचावर जबरदस्त एंट्री झाली आहे. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.